पीडित महिलेने सुशील कराड वगैरे तिघांविरुद्ध पोलिसांकडे एक तक्रारी अर्ज दाखल केला होता त्या तक्रारी अर्जातील तिच्या आरोपानुसार सुशील कराड वगैरे तिघांनी तिच्या व तिच्या पतीकडून काही रकमा जबरदस्तीने काढून घेतलेल्या होत्या काही रकमा खात्यावर ट्रान्सफर करून घेतलेल्या होत्या तिला दागिने विकण्यास भाग पडून त्या रकमा वसूल केलेल्या होत्या रजिस्टर्ड खरेदी करत जबरदस्तीने करून जमीन जमीनावर करून घेतली होती असे आरोप होते त्याचप्रमाणे पॉक्सो कायद्यांतर्गत काही आरोप करण्यात आलेले होते तिने दिल्ला तक्रारी पोलीस महासंचालकांनी बीड पोलिसांकडे चौकशीसाठी पाठवलेला होता बीड पोलिसांनी चौकशी पूर्ण करून कोणताही गुन्हा घडलेला नाही असा अहवाल तयार केला होता त्यानंतर तिने एमआयडीसी पोलीस स्टेशन सोलापूर येथे खाजगी येथे एक फिर्याद दाखल केलेली होती परंतु एमआयडीसी पोलिसांनी सुद्धा प्राथमिक तपास पूर्ण करून घडलेल्या घटना या परळी शहरात घडलेल्या असल्यामुळे तिने तिथे दात मागावी असं तिला समजपत्र दिलेलं होतं त्यामुळे त्याविरुद्ध तिने सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल केलेली होती ती फिर्याद दाखल केल्यानंतर न्यायालयाने आरोपींना समन्स बजावलेलं होतं त्यामध्ये आम्ही आरोपित्रपे हजर होऊन म्हणणंही दाखल केलेलं होतं त्या प्रकरणामध्ये न्यायालयाने सुरुवातीला एमआयडीसी पोलिसांनी अहवाल सादर करावा असा आदेश केलेला होता त्यानुसार काल एमआयडीसी पोलीस स्टेशन सोलापूर यांनी न्यायालयामध्ये अहवाल दाखल केला आणि घडलेल्या सर्व दखलपत्र गुन्हे हे हे परिसरात घडलेले असल्यामुळे तिने तिकडेच दाद मागावी असं पोलिसांनी आपला म्हणणं दाखल केलं होतं आपला अहवाल सादर केला होता त्याप्रमाणे त्यावर काल न्यायालयासमोर युक्तिवाद झाला न्यायालयाने आज त्याचा निकाल दिला असून निकाला त्या निकालाप्रमाणे घडलेले सर्व दखलपात्र गुन्हे हे परिसरात घडलेले आहेत त्यामुळे त्या कथित गुन्ह्यासाठी तिने तिथल्याच न्यायालयामध्ये दाद मागणे योग्य राहील असं निरीक्षण नोंदून न्यायालयाने सोलापुरातील खाजगी फिऱ्यात फेटाळलेली आहे व ती फिर्यादीस परत करून तिने योग्य त्या न्यायालयात दाद मागावी असा आदेश पारित केलेला आहे लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका